cidco च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये होम प्रोजेक्ट हे पनवेलमध्ये उभा केले जात आहेत, मात्र प्रत्यक्षामध्ये या घरांसाठी पाणी पुरवठा करण्याची कुठलेही नियोजन cidco कडे नाही. त्यामुळे ऐन दिवाळीमध्ये लोकांना विना पाण्याचे या ठिकाणी दिवस घालवावे लागेल. मी सध्या खारघरच्या स्वप्नपूर्ती सोसायटीमध्ये आहे. तुम्ही पाहता की ही जी भली मोठी सोसायटी कॉम्प्लेक्स आहे, जवळपास या कॉम्प्लेक्समध्ये 3500 आहेत ते कुटुंब राहतात आणि अशाच पद्धतीने खारघर असेल, कळंबोली असेल, तळोजा असेल, कामोठे या सर्व भागामध्ये cidco ने मोठमोठे गृहप्रकल्प उभा केले, मात्र प्रत्यक्षात या गृहप्रकल्पाला पाणी पुरवठा मात्र cidco करत नाही. आपल्याबरोबर या महिला आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी बोलूया. या ठिकाणचे रहिवासी आहेत. ताई, काय म्हणाल, पाणी अजिबात मिळत नाही का?
पाणी नाही मिळत आहे.
हां,
गेल्या वर्षी पाणी होतं, या वर्षापासून cidcoच्या हातात होतं तोपर्यंत पाणी होतं, त्याच्यानंतर आम्हाला पाणी भेटलेलं नाही आहे. आम्ही किती तरसून तरसून पाणी याच्या त्याच्या घरी जाऊन पाणी मागितलेलं आहे. ते पावसाचं पाणी, एवढा पाऊस पडला, पाणी काय केलं cidcoनी, काय केलेलं एवढं पाणी? सगळं पाणी ते विकतात आहे, मला ते माहिती आहे. हे सगळं दिसून येतं आहे. आजूबाजूच्या टावर होतात ना, तिथंच ते पाणी पोच होत असणार. cidco चोर आहे आणि ते पाणी विकतात आहे, मी सांगते तुम्हाला.
दिवाळी कशी गेली तुमची? मात्र
दिवाळी आमची पूर्ण घाण गेलेली आहे. आम्हाला पाणी नाही. ज्याच्या घरात पेशंट असेल, त्यांच्या घरात लहान लहान मुलं असेल, त्यांना बाथरूमला वगैरे कशाला पाणी किती लागतं पाणी, मग ते कसं करायचं आता? हे cidcoने ठरवायचं का त्यांच्याकडे यायचं आता धुवायला, हे पण सांगायचं आता cidcoनी.
मग तुम्ही cidcoमध्ये जाणार आता, फार सामान घेऊन आता राहिला
cidcoमध्ये कशाला?
cidcoच्या ऑफिसला तुम्ही जाणार आहात?
cidcoच्याच ऑफिसात येणार आता, याच्या पुढे जाणार, सगळे जाणार, स्वप्नपूर्तीवाले सगळे येणार. आता तिथं धुवायचं मग cidcoनीच.
ते काय म्हणाल, तुमच्या सोसायटीचं नाव स्वप्नपूर्ती आहे, मात्र स्वप्नाचा भंग झालाय.
भंग नाही, राग रांगोळी झाली स्वप्नांची, कारण की ही स्वप्नपूर्तीमध्ये सगळ्यांनी स्वप्न बघूनच घरं घेतली, कर्ज काढून घरं घेतलेली आहे आणि आशेने इथे राहून आली. आणि देताना आम्हाला तसं करारात नमूद केलं होतं की 24 तास तुम्हाला पाणी पुरवठा असेल, पण पाणी पुरवठा इथे 24 तास नाही आहे. आजचा तर अक्षरशः पाणीच नाही, अर्धा तास सुद्धा येत नाही आहे. दिवाळीमध्ये महालक्ष्मी पूजनला सुद्धा पाणी नव्हतं. आम्ही कशी दिवाळी साजरी केली ते आम्हाला माहिती, ते आम्ही शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. इतकी इतकी दैनंदिन अवस्था, बेकार अवस्था केली स्वप्नपूर्तीची. आणि वारंवार आम्ही 2-3 आंदोलनं केली, त्याच्यावर आम्ही निवेदनं दिली. आमच्या त्या कागदपत्रावर आम्हाला आश्वासनं cidcoने खूप छान प्रकारे दिली, पण त्या आश्वासनांचं पालन त्यांनी काही केलेलं नाही आहे. खोटी आश्वासनं दिली आणि आमची फार मोठी फसवणूक केलेली आहे. तर ऐका ऐका,
आजीबाई, काय झालं?
काय झालं?
मला हे सांगायचं,
दसरा दिवाळी गेली, पाणी नाही. दसऱ्याला आम्ही आमच्या हातरून बांधून टाकलो, धुतले नाही. मग असा स्वप्नपूर्ती स्वप्न साकार झालेलं नाही कुणाचंही.
साफसफाई नाही घरातली.
साकार करणार असेल तर cidco आमचं पाणी पुरवठा करा, नाही तर cidco घर घ्या म्हणा त्यांना वापस. आमचा आत्ताचा भाव घर पैसा वापस द्या.
पाणी नसल्यामुळे काय अडचणी होतात घर म्हणजे रोजच्या कामाला?
रोजच्या सगळ्याच आम्हाला अडचणी. आता हे शब्दात कसं सांगू शकतात, कारण की लहान मुलं असतात, पेशंट असतात घरामध्ये, सकाळी डबा द्यायचा असो, घरातली माणसं कामाला जातात, पाण्याशिवाय कशी कामं होणार तुम्ही सांगा. अधिकारी पण माणसंच आहेत, ते पण फॅमिलीवाले आहेत, ते पाण्याशिवाय कसे जगू शकतात? मग आता असं वाटतं की सगळा बहुजा बिसारा बांधून आहे ना त्यांच्या ऑफिसच्या मध्ये आता बसनात बांधायचं आहे सिडकोच्या. आता हीच वेळ आलेली आहे. आणि एक आहे, सिडकोने आम्हाला त्यांची घरं पुन्हा घ्यावी आणि आम्हाला आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे आमची रक्कम परत करावी, ही आमची विनंती सिडकोला आहे.
अहो, सकाळी ना उठताना बघितलं की पाणीच नाही. आमची मुलं कामाला जातात, सकाळी बिगर आंघोळीच्या कामाला जातात. कसं काय राहायचं या घरात? तुम्ही जेव्हा आम्हाला घर देताना सांगितलं 24 तास पाणी, आणि मग आता पाणी कुठे गेलं? आता कुठे गेलं? आणि जोपर्यंत तुमचं cidco ताब्यात होतं आम्हाला 24 तास पाणी मिळत होतं. जेव्हा आमच्या सोसायट्या झाल्या तेव्हा पाणी बंद झालं. म्हणजे आमच्या सोसायटींची नावं खराब का? हे सोसायटीवाले लोक पाणी सोडत नाही असं म्हणायचं आहे का? cidco का म्हणून लोकांना घरं देते, अजून नवीन नवीन प्रकल्प चालू करते, बांधते, हे कशासाठी? हे लोकांना फसवायसाठी. कर्ज काढतात, कुठून कुठून लोन उचलतात, पेशंट असतात घरात, सगळं कसं काय करणार? पहिले आंघोळीच्या दिवशी आम्हाला एक थेंब पाणी नव्हतं, बिगर आंघोळीचा दिवसभर बसलेलो आम्ही. काय बोलणार ह्या सिडकोला? आता दुसऱ्या वेळेस असं झालं ना, सगळं घेऊन तिथे जाऊन बसणार आहे.
बसणार आहे. काय मागणी केली सिडकोकडे, आंदोलन केली पण काय होत नाहीये.
आम्ही त्या ठिकाणी 2 वेळा cidco भवन असेल, रायगड भवन असेल, आम्ही त्या ठिकाणी मोर्चे घेऊन गेलो होतो. स्वप्नपूर्ती रहिवाशांचा हा जो आक्रोश आहे हा 2 मोर्चानंतर जेव्हा cidco भवनच्या रायगड विभागाने आम्हाला लेखी आश्वासन दिलं होतं की यापुढे तुमचं पाणी सुरळीत होईल, पण ते पाणी सुरळीत झालं नाही. cidco लेखी आश्वासनाला जागलेली नाही. जशा आता आमच्या आया बहिणी बोललेल्या आहेत की यापुढं आम्ही कुटुंबासहित जो cidco भवन असेल किंवा रायगड भवन असेल त्यांच्या समोर जाऊन पाण्यासाठी मोर्चा करणारच आहोत आणि तो पूर्ण कुटुंबासहित करणार आहोत.
कुटुंबासहित मोर्चा करणार आता.
हो, आता जसं तुम्ही ऐकलं की आमच्या आया बहिणींचा किती त्यांना त्रास होतोय ते बघता तुम्ही. दसऱ्यात पाणी नाही, दिवाळीमध्ये पाणी नाही, त्यांच्या घरात लहान मुलं आहेत किंवा कोणी पेशंट आहेत, जो त्यांना त्रास होतोय तो एकदम बेकार त्रास आहे. आणि ते आता ह्या पुढं धोरण जसं आम्ही बोललोय तसं जाऊन सिडकोच्या ऑफिसमध्ये राहू.
या पुढे पुढे तुमचं काय असणार, पुढचं पाऊल काय?
आणि जे आम्हाला त्यांनी घरं दिले स्वस्त, वरून पावसाळ्यात पाणी वरून गळतंय, पण आम्हाला प्यायला पाणी नसतंय. मग सिडकोने आमची घरं घ्यावी ताब्यात आणि आम्हाला आमचे पैसे आताच्या भावाने द्यावे परत, नाहीतर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन राहणार तिकडे. कारण यांचा जो आक्रोश आहे लहान मुलांचा किंवा या लेडीज लोकांचा किंवा आमच्या आया बहिणीचा, आम्हाला ते बघवत नाही. आता आमची सोसायटी झाली, आम्ही सोसायटीचा अध्यक्ष असल्यामुळे आम्हाला लोकांना म्हणजे ते बघवतच नाही. आम्ही काय करावं, आम्ही टँकर मागवतो कधी कधी. एवढे ह्या माणसांनी इथे 70 रुपयाला एक पाण्याचा बॉक्स मिळतो आम्हाला. कसं चालणार? आमचं घर चाललं पाहिजे, हप्ते गेले पाहिजेत आणि आया बहिणीचा त्रास एवढा आम्हाला ते बघवतच नाही आता. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की जाऊन सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही ठिय्या आंदोलन किंवा तिथे जाऊन राहणार आहे आम्ही असं.
नक्कीच आपण पाहतो की सिडकोनी जरी घरी या ठिकाणी दिलं असलं तरी सिडकोनी दिलेली घरी परत घ्यावीत, नाहीतर आम्ही cidco कार्यालयात जाऊन सहकुटुंब बसू, अशा प्रकारचा निर्धार या ठिकाणी या रहिवाशांनी केलेला आहे.
Vinayak Patil, ABP Majha, Panvel, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.